नमस्कार मंडळी, स्वागत आहे. तर मंडळी, ऑक्टोबर महिना उद्यापासून सुरू होणार आहे आणि नक्कीच मी त्याचं मार्गदर्शन घेऊन तर येणारच आहे, पण थोडा वेगळ्या पद्धतीने आणि त्या बाबतीत थोडं संदर्भ देऊ इच्छिते या व्हिडिओच्या माध्यमातून. आकाशिक टॅरोमधनं मी यावेळेस घेऊन यायचा प्रयत्न करत आहे मार्गदर्शन. आकाशिक काही जणांना माहिती असेल, काहींना ठाऊक नसेल, तर ज्यांना ठाऊक नाही त्यांच्यासाठी ही व्हिडिओ. मंडळी, कसं आहे ना की आपण माणूस नंतर आहोत, आधी एक आत्मा आहोत, एक जीव आहोत, ज्याला इंग्रजीत सोल असं म्हटलं जातं. तर हा जो सोल किंवा हा जो जीव आहे ना मंडळी, तो प्रत्येक जन्मात वेगवेगळं रूप घेत असतो. नाही म्हटलं तरी आपलं जे हे शरीर आहे ते कुठे ना कुठेतरी थांबतं, पण हा जो जीव असतो, हा आत्मा असतो ना, तो कधीच थांबत नसतो. तुम्ही गीतेतला तो श्लोकही तुम्हाला बऱ्याच जणांना ठाऊक असेल, जो तुम्हाला इथे दिसत आहे. तर हा प्रकार आहे. आणि हा जो जीव असतो ना, त्याचे अनेक जन्म होत असतात. नुसतं माणसांच्याच रूपात होतं असं नाही आहे. पक्षी, प्राणी म्हणजे जनावरं घ्या किंवा सरपटणारे प्राणी घ्या वगैरे, त्याच्या त्या एका अवतारात सुद्धा या जीवाचा जन्म होऊ शकतो. पण ह्या जीवाचा प्रत्येक जन्माचा ना म्हणतात ना, एक रेकॉर्ड ना कुठेतरी साठवून राहिलेला असतो प्रत्येकाचा, तुमचा, माझा, प्रत्येकाचा. तर त्याला आकाशिक असं म्हटलं जातं की तुम्ही म्हणजे प्रत्येक जन्मात काय कर्म केले आहेत, काय फेडलेलं आहे, काय शिकला आहात किंवा कोणते नवीन कर्म केलेले आहेत, हे सगळ्याचं एक रेकॉर्ड ज्याला म्हणतात ना, त्याला एक आकाशिक रेकॉर्ड असं म्हटलं जातं मंडळी. तर म्हणून जरा मी थोडं वेगळ्या पद्धतीने यावेळेस घेऊन यायचा प्रयत्न करत आहे मार्गदर्शन. म्हणजे हेही कळेल, जर तुमच्या आयुष्यात अडीअडथळी आहेत समजा, तर ते का आहेत, कशामुळे आहेत, तुम्ही तुमच्या कुठल्या गतजन्मात काय असं केलेली असायची शक्यता आहे की तुम्हाला या जन्मात इतकं काहीतरी सहन करायला लागतंय वगैरे, हे त्याच्यातनं लक्षात येऊ शकतं. तर इतकंच या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.